नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीने शेवाळी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन, दुतर्फा 5 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा. तालुका प्रतिनिधी अंबादास बेनुसकर, साक्री. जिल्हा परिषद अंतर्गत अनुसूचित पेसा क्षेत्रातील कंत्राटी पदभरती रद्द करून आदिवासी समाजाच्या 12,500 पदाची भरती करण्यात यावी, यासह इतर मागण्यांसाठी आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीने आज शेवाळी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. 2 तासाहून अधिक काळ सुरू असलेल्या या आंदोलनामुळे महामार्गावर 5 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीने दिनांक 17 ऑगस्ट रोजी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले होते. तसेच शासनाने दखल न घेतल्यास दिनांक 21 ऑगस्ट रोजी रास्ता रोको करण्यात येईल असा इशाराही दिला होता. त्यानुसार आज समितीचे अध्यक्ष सुरेश पवार यांच्या नेतृत्वात साक्री तालुक्यातील आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीने आज शेवाळी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन, अनुसूचित पेसा क्षेत्रातील 17 संवर्ग पदभरती सुरू करून पात्र उमेदवारांना तात्काळ नियुक्ती देण्यात यावी, अनुसूचित क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेतील कंत्राटी पदभरती तात्काळ बंद करण्यात यावी, आदिवासी समाजाच्या 12,500 पदांची पदभरती तात्काळ सुरू करावी व आदिवासी विकास विभाग अंतर्गत साक्री तालुक्यातील रोहाडी येथील मिनी किचन शेड कार्यान्वित करू नये या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे शेवाळी ते नेर दरम्यान वाहतूक बराच वेळ ठप्प झाली होती. या रास्ता रोको आंदोलनात साक्री तालुक्यातील अनुसूचित क्षेत्रातील सर्व 118 ग्रुप ग्रामपंचायत, 38 स्वतंत्र महसूल गावे, 202 गाव, वाडे, पाडे येथील आदिवासी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व समाजबांधव व भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
पेसा भरती झाली तर आपली मुलगी लागेल, आपली बहीण लागेल, आपल्या काकाचा मुलगा लागेल, आपल्या आत्याची मुलगी लागेल, आत्याचा मुलगा लागेल, आपला भाऊ लागेल, बहीण लागेल, नोकऱ्या मिळतील. एक माणूस जर लागला तर एका माणसाच्या मागे एक कुटुंब सुखी होईल. त्याच्यानंतर आपल्याला आरोग्यासाठी याच्यासाठी त्याच्यातून खूप मदत मिळते, कारण की तो सुशिक्षित असतो, तो इकडं तिकडं फिरून त्याला सगळे सिस्टीम माहिती असतात. पण आपण घरी राहून आपल्याला सिस्टीम माहिती पडत नाही, म्हणून आरोग्याच्या सुविधा, इतर कोणत्या स्कीम किंवा अशा भरती हे आपल्याला माहिती पडत नाही, आपण त्याच्यापासून मुक्त म्हणून.